आमदार विजयकुमार देशमुख यांच्या विशेष प्रयत्नातून आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील कामगारांसाठी दहिटणे इथं साकारण्यात आलेली राष्ट्रतेज अटल कामगार गृहनिर्माण सहकारी संस्था ही आदर्शवत अशी आहे.
सोलापूर शहर हे कामगारांचं शहर म्हणून ओळखलं जातं. सुमारे चौदा लाख लोकसंख्या असलेल्या या शहरात चाळीस ते पन्नास टक्के इतकी लोकसंख्या ही विविध क्षेत्रात काम करणाऱ्या असंघटित कामगारांची आहे. आर्थिक स्थिती ही अत्यंत बेताची असल्यानं पत्र्याच्या शेडमध्ये अथवा झोपडीत राहून ते कसातरी आपला उदरनिर्वाह करतात. मूलभूत सोयीसुविधांपासून त्यांना वंचित राहावं लागतं. नेमकी हीच समस्या जाणून सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार विजयकुमार देशमुख यांनी यासाठी विशेष पुढाकार घेतला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडं प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत कामगार वर्गासाठी पाच हजार घरकुल उभारणीची संकल्पना मांडली. या महत्त्वपूर्ण अशा संकल्पनेला हिरवा कंदील दाखवत सर्वतोपरी सहकार्य करून अद्ययावत गृहसंकुल उभारण्याची ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. यानंतर ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते सुरेश रेवप्पा बिराजदार यांच्या अध्यक्षतेखाली प्रधानमंत्री आवास योजना शहरी अंतर्गत दहिटणे इथं राष्ट्रतेज अटल कामगार गृहनिर्माण सहकारी संस्थेची स्थापना करण्यात आली. या अंतर्गत रिक्षाचालक, शिलाई कामगार, यंत्रमाग, माथाडी, हॉटेल कामगार, भाजी विक्रेते, बांधकाम क्षेत्रातील कामगार, रुग्णालयातील कर्मचारी अशा गरजू कामगार वर्गासाठी पाच हजार घरांच्या बांधणीचं उद्दिष्ट प्रस्तावित करण्यात आलं. एका जिद्दीनं, तळमळीनं यासाठी जोर लावण्यात आला. कमीत कमी किंमत यासाठी ठेवण्याचा प्रयत्न केला. दरम्यान वेगानं विकसित होत असलेल्या सोलापुरातील दहिटणे परिसरातील या गृहप्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यातील बाराशे घरांच्या प्रकल्पाची एकूण किंमत चौऱ्याहत्तर कोटी शहात्तर लाख इतकी असून एका घरकुलाची किंमत सहा लाख एकवीस हजार अशी आहे. अडीच लाखांची सबसिडी यासाठी मिळणार असून सर्वसाधारण घटकातील जनतेला अर्थात लाभार्थ्याला तीन लाख एकाहत्तर हजारात हे घरकुल उपलब्ध होणार आहे. तर नोंदणीकृत आणि सक्रिय बांधकाम कामगार, महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार आणि इतर कल्याणकारी मंडळाकडून अतिरिक्त अशा दोन लाखांच्या सबसिडीला पात्र ठरल्यास केवळ एक लाख एकाहत्तर हजारांमध्ये वन बी एच के घरकुल उपलब्ध होणार आहे. विशेष म्हणजे इतर सभासदांना आमदार विजयकुमार देशमुख यांनी सोलापूर जनता सहकारी बँकेकडून अत्यल्प व्याजदरानं गृहकर्ज उपलब्ध करून देण्यावर विशेष भर दिला आहे.
नगरोत्थान योजनेअंतर्गत आमदार विजयकुमार देशमुख यांनी या गृहप्रकल्पात रस्ते, ड्रेनेज, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन आदी सुविधांसाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला असून खास बाब म्हणून स्वतंत्र सबस्टेशन आणि अंतर्गत दिवाबत्तीसाठी शासनाच्या एन एस सी योजनेतून निधीही मंजूर करून दिला आहे. हा अत्यंत महत्त्वाचा आणि परिपूर्ण असा गृहप्रकल्प पूर्णत्वास येत आहे. असंघटित कामगारांच्या आपल्या हक्काच्या घरकुलाचं स्वप्न हे प्रत्यक्षात यामुळं साकारणार असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते एप्रिल महिन्यात या घरकुलांचं कामगारांना हस्तांतरण करण्यात येणार आहे, असं आमदार विजयकुमार देशमुख यांचे चिरंजीव माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांनी सांगितलं.
जे आदरणीय पंतप्रधान मोदीजींची जे संकल्पना होती की प्रत्येकाला एक घर असायला पाहिजे आणि त्यातून आपले आदरणीय लोकप्रिय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी याला पुढाकार घेऊन मालकांच्या प्रयत्नाला त्यांनी प- पुढाकार घेऊन या योजनेला पूर्णत्व नेण्यासाठी त्यांनी मदत केली. आणि आज खरंच आमच्या सर्वांसाठी एक अभिमानाचं गोष्ट आहे की सर्वसामान्यांना जे घर देण्याचं आमचं स्वप्न होतं आणि सर्वसामान्याचं प्रत्येकाचं जे स्वप्न असते की आपलं स्वतःचं घर असलं पाहिजे, या घराच्या माध्यमातून त्यांचे स्वप्नपूर्ती होत आहे. फडणवीस साहेबांना अधिवेशनामध्ये आमदार विजय देशमुख मालक यांनी भेट घेतली आणि त्यांना त्यांचा टाईम मागितलेला आहे आणि त्याला सकारात्मक होकार फडणवीस साहेबांनी दिलेला आहे. येत्या काही दहा पंधरा दिवसात त्यांनी टाईम कळवतील, त्या हिशोबाने येणाऱ्या महिन्यात ते दीड महिन्यात याचा कार्यक्रमसुद्धा आमचं घेण्याचं नियोजन असणार.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या मदतीमुळं, विशेष सहकार्यामुळं आमदार विजयकुमार देशमुख यांनी असंघटित आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील कामगारांसाठी पाहिलेलं स्वप्न हे प्रत्यक्षात साकारत आहे. हा आनंद काही वेगळाच असून तमाम सोलापूरसाठी ही अभिमानाची गोष्ट आहे, अशा भावना देखील डॉक्टर किरण देशमुख यांनी या निमित्तानं व्यक्त केल्या.